गेले दोन दिवस मुंबईत मुसळधार पाऊस पडता. रेड सगळ्या प्रकारची फळा दिसतात. पाट्याचो हलवो म्हणतो मोठो रुपये अर्धा किलो आज म्हणजे टोमॅटो शंभर हजार बघा केवढा मोठा. कसं ते खापरी आपले का चार आठशे रुपये किलो आहे. आणि ही मोठी सुरमई बाप करली कशी घेतला असली? जिताडो मासो कापलेलो बघा, एकदम ताजो मासो. अरे ही मोठी ही साठ रुपये किलो
टोमॅटो
बाजारातील. ही कोलंबिया कुठला मासा आहे तो? मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, आज मी इलोय Panvel च्या बाजारात. मासे तसेच भाजीपाला कोणकोणत्या प्रकारचो मिळतात, त्याचप्रमाणे त्यांचा दर काय ह्यो आज आपण जाणून घेणार आहोत. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा.
चला तर जाऊया.
चला तर Panvel शहराच्या मोठ्या बाजारात. गेले दोन दिवस मुंबईत मुसळधार पाऊस पडता, रेड अलर्ट सुद्धा जाहीर झालेलो असा आणि तरी सुद्धा आहे आज आपण या बाजारात इलो.
रेड अलर्ट
या बाजारामध्ये चांगल्या पद्धतीची हिरवीगार भाजी दिसता.
सगळी
मुळ्याची भाजी, मेथीच्या जुड्या, त्याचप्रमाणे लाल माठ, कोथिंबीर, बरेचसे भाजीचे प्रकार आहेत. आपण साधारण त्यांचे दर जाणून घेऊया. एवढं साधारण पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असलो तरी कोथिंबीरीच्या जुडीचा दर फक्त तीस रुपयात मोठी जुडी आहे. बघा मोठ्या जुड्यात एकदम आणि फ्रेश कोथिंबीर आहे. जुड्यांची साईज सुद्धा मोठी आहे. एवढी मोठी जुडी फक्त तीस रुपयात असा. मुळ्याची भाजी, लाल माठ आणि मुळ्याच्या भाजीचा दर काय दादा? साधारण तीस रुपये अशी भाजीची किंमत आहे. सगळ्या प्रकारच्या चांगल्या भाज्या आहेत आणि हिरवीगार भाज्या. सुंदर या Panvel चा market हा, भाजी market हा. बरोबर पाऊस पडता सगळी सगळ्या बाजून पाणी सुद्धा वाहता, तरी सुद्धा बाजारात फ्री आपण.
बघूया.
साधारण बाजारात आज कांदा बटाट्याचा तसंच लसणीचा दर काय तो सुद्धा आज आपण जाणून घेऊया. हा बघा छानपैकी मांडणी आहे बाजाराची, पण पाऊस भरपूर पडत असल्यामुळे थोडंसं बाजार गर्दी कमी आहे. कांदे, बटाटे तसेच लसूण अशा सगळ्या गोष्टी बाजारात उपलब्ध असत. साधारण या दादांकडे लसूण आहे साठ रुपये पाव आणि पन्नास रुपये पाव अशी आहे. बटाटे तीस रुपये आहेत. हे कांदे जे आहेत ते पन्नास रुपयाला दोन किलो आहेत आणि मोठे कांदे आहेत ते तीस रुपये आहेत. असं छानपैकी त्यांच्याकडे लसूण आहे. बघा लसूणची क्वालिटी बघा किती छान आहे. मोठी लसूण आहे आणि सुकी आहे ना ही, सुकी लसूण आणि मोठी ही साठ रुपये पाव किलो म्हणालात ना, दोनशे रुपये किलोच्या दराने ते देणार आहात.
दोनशे रुपये किलो देऊ तुम्हाला
ठीक आहे ठीक आहे दादा, एक किलो दोनशे रुपये.
एक किलो.
हळूहळू आता बाजारात गर्दी वाढत, कारण काय होता जसं जसं आताशे सकाळचे दहा वाजले त्यामुळे अजूनही गर्दी थोडीशी कमी आहे. टोमॅटोची बघा किती सुंदर मांडणी केलेली आहे. टोमॅटोचा दर आज आपण जाणून नाही घेतला. पुढे बघ छानपैकी भाज्यांची मांडणी आहे या Panvel च्या बाजारात. पालेभाज्या, फळभाज्या.
साधारण तीस रुपया सगळ्या जुड्या आहेत भाज्यांच्या. लाल माठ मुळ्याची भाजी वगैरे तीस रुपये का. हे बघा, इथे सुद्धा एकदम फ्रेश मुळे, एकदम छान मुळ्याची भाजी आहे आणि फ्रेश मुळे दिसतात बघा, अगदी ताजी भाजी आहे. ताई कशी जोडी म्हणालात? हो भाई, अगदी ताजी मुळ्याची भाजी आणि अवघ्या तीस रुपये का. चार पाच मुळे आहेत. सुंदर भाजी आहे एकदम. आणि ही मेथीची जुडी, मेथीची जुडी कशी आहे? चाळीस रुपयात मेथीची जुडी आहे बघा, केवढी अगदी फ्रेश मेथी, एकदम मस्तपैकी हिरवीगार, एकदम छान एकदम मेथी आहे एकदम. छान सुंदर भाजीचं हो बाजार हा Panvel चा बाजार छानच आहे. आता थोड्या वेळानं भरपूर गर्दी होत म्हणाले, जसं जसं उशीर होतो तसं तसं गर्दी होता. आता आपण लवकर येल्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे. सध्या नारळाचा दर आसमानात भिडलेले असत, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये असे नारळाचे दर होत. हे बघा, इथे पण छान भाजीची मांडणी आहे. छानपैकी टोमॅटोची मांडणी आहे. तीस रुपये अर्धा किलो आज, म्हणजे टोमॅटो जवळपास साठ रुपये किलो आहेत आज. सुंदर अशी फळांची मांडणी आहे आणि फळफळावर सुद्धा भरपूर प्रमाणात या बाजारात आहे Panvel च्या. म्हणजे एवढा पाऊस पडता त्याच्यात सुद्धा, त्या पावसात सुद्धा छान मांडणी केलेली आहे फळफळावर. हे बघा, हे बघा, छान केळी बिळी सगळ्या प्रकारची फळा दिसतात. इथून जाण्यात तिकडून जाऊ काय मी? हां, हे बघा, छानपैकी गल्लीतून जाऊया, बघूया. मांडणी तर फळांची भरपूर छान आहे. क्लास. हा, आजूबाजूला सगळं पाऊस पाणी पडतं, पण फळं मात्र छानपैकी मांडून ठेवलेली आहेत. ही फळफळावायची गल गल्ली आहे. इथे सगळ्या फळा मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. मस्तपैकी कांद्याची मांडणी केलेली, भरपूर प्रमाणात मोठे कांदे आहेत. आता कसे कांदे आहेत तुमच्याकडे आज?
आमच्याकडे कांदे तीस पंचवीस घेऊ तसे.
हा, जसे मोठे मोठ्या साईजचे कांदे असतील तर तीस रुपये, थोडे छोटे असतील तर पंचवीस रुपये, मीडियम वीसवाले पण आहेत.
मीडियम साईज पंचवीस, वीस वाले पण आहेत.
हा, म्हणजे असे म्हणजे हां हां जसं साईज आणि क्वालिटी असेल तसा त्याची किंमत आहे त्या कांद्यांची, नाही का?
घेऊ तसे माल पाहून क्वालिटीवरती, बारीक साईज वरती.
असं हे सुंदर Panvel चा बाजार आज आपण बघतो. खरोखरच छान बाजार आहे.
माल आमचे चांगले असतात इथे चांग
त्या दादांकडे ना होलसेल भावात कांदे मिळतात आणि चांगल्या क्वालिटीचे सुके कांदे मिळतात ना तुमच्याकडे. महत्त्वाचे म्हणजे या Panvel च्या बाजारात गेलास तर नक्की या दादांकडे येऊन कांदे घ्या, छान कांदे असतात त्यांच्याकडे.
सुके सध्या सुके.
असं सुंदर भाजीपाल्याचं आज आपण बाजार फिरतो. पाऊस पडता त्यामुळे थोडंसं गैरसोय होता व्हिडिओ करण्याची, पण बघा भाजीची मांडणी बघा किती सुंदर आहे ती.
हे माका मी पण एन्जॉय करतो ह्या पावसात एवढं सुंदर व्हिडिओ बनवतो, माका योग इल्लो. हे बघा सगळे कांद्याची, बटाट्यांची, तशीच सगळ्या फळा फळभाज्यांची, तसेच पालेभाज्यांची अशी सुंदर मांडणी या बाजारात आपणास बघू मिळतात. हे बघा इथे सुद्धा सुंदर मांडणी केलेली आहे. कांदे, लसूण, मोठे कांदे, छोटे कांदे, साईजनुसार कांद्याची मांडणी आहे. साधारण तीस रुपये, पंचवीस रुपये असे दर आहेत कांद्यांचे. की आणि छान लसूण अशी सत्तर रुपयात पाव किलो आणि दुसरी आहे ती पन्नास रुपयाला. असं छानपैकी काही गिराईक अशी असतात की त्यांची ठरलेली गिराईक असतात, ती त्यांच्याकडे येऊनच त्या गोष्टी करतात. ते काय इंदोर बटाटे आहे का दादा? आग्रा बटाटे कशी किलो आहे ती? तीस रुपये. आज साधारण बटाटीचा दर तीस रुपये असाच आहे या दादांकडे सुद्धा. यांच्याकडे सुद्धा नीटनेटकी अशी मांडणी आहे अगदी छानपैकी मालाची. चला आता एक शेवटचं फेरफटका मारूया. थोडं मी व्हिडिओ करतोय पण एक शेवटच्या फेरफटक्यातून आपण बघूया पुन्हा एकदा बाजार. सुंदर बाजार, फक्त पाऊस भरपूर असल्यामुळे थोडंसं आपण व्यवस्थित फिरता येत नाही बाजारात, तरी पण आपण प्रयत्न करतो फिरण्याचो. चला, होय <laughs> होय होय नक्की. उरण नाक्यावर आज सगळी गर्दी कमी झालेली दिसतात, सगळा सामसुमा, कारण मोठ्या प्रमाणात सकाळपासून जोरात मुसळधार पाऊस पडतो. आता आपण जातो मासळी बाजाराच्या दिशेने. बाजाराची सुरुवात हैसून रस्त्यावरसूनच होता. भरपूर प्रमाणात लोक या बाजारात येतात मासे घेऊन. मासळी बाजाराच्या सुरुवातीक ही बेबी भिजत भिजत मासे विकतात. कसे आहेत ते बोंबील? कसे आहेत?
शंभरला आठ हजार.
शंभरला वाटा बोंबीलचा. आणि हे कसे आहेत?
सगळी दोनशेला.
दोनशेला सगळे प्रॉन्स आहेत. हे बघा भरपूर लावते आहे बिचारी. चला ठीक. या ताई मासे कापून, अच्छा मच्छी घ्यायची बाजारात आणि कापायला या ताईंकडे आणायची, कापून देतात व्यवस्थित. किती पैसे घेता कापायचे? वीस रुपये. फक्त वीस रुपये घेतात मासे कापण्याचे. हा मुसळधार पाऊस पडता आणि त्यातच हे कष्टकरी आमचे मासे विक्रेते तसेच घेणारे सुद्धा ह्या एवढ्या पावसात उभेले असत. बघूया आपण काय काय बघू मिळतात मासे ते. भरपूर सारे मासे आहेत. कोलंबिया, काळी कोलंबिया, सुरमई आहेत आणि करले सुद्धा आहेत. शंभर शंभर रुपयात सुद्धा गावठी कोलंबिया. भरपूर सारे मासो बघूया, दिसणार नाही. हा बघा खेकडे आहेत, जिवंत खेकडे. ताईंकडे खाडीतले खेकडे. ताई कसे खेकडे आहेत हो हे?
सहाशे रुपयात सहा खेकडे आहेत, मोठे आहेत आणि बरेचसे काळे मासे वगैरे हत. बघूया, बिचारे बिजार विकतात म्हणजे कष्टकरी मासे विक्रेते. काही येत नाही बघा. पाऊस भरपूर पडतात तरी ह्या पावसात भरपूर सारे लोक मासे विकत घेऊन गेलेले आहेत. आणि रस दोन्ही बाजूक आपल्या रस्त्याच्या मासे दिसतात बघा. हाबनू, सुरमई, प्रॉन्स मोठे असे सगळे मासे आहेत. हा काय म्हणते बाय, सुरमई कशी आहे ती? हजार रुपयात एक मोठी सुरमई असा बाय म्हणता. आणि हा कुपा मासा आहे ना, तो कसा आहे?
दोनशेला एक आहे.
दोनशे. करली मासे आहेत, टोळ मासे आहेत. करली कशी आहेत त्या?
दीडशेला एक आहे.
दीडशेला एक आहे. हा, आणि बाय आमची ही कापते आहे मस्त की कटिंग झाली. कुठला मासा आहे तो?
तार सुरमई आहे.
मोडीवसा म्हणतात ना त्याला, मग तार सुरमई.
नाही, तार सुरमई, तार मासा.
अच्छा, ताड मासा, ताड मासा म्हणून आहे. आणि त्याचा स्लाइस आहे. कशात त्या स्लाइस?
एकशे वीस ला बोटे, शंभर
एकशे वीस आणि शंभरला देणार ते. बांगडे आहेत, जाय बांगडे आहेत. कसे बांगडे कसे आहेत?
काटा नसतो त्यात. शंभरला.
शंभरला बांगडे. खरबे बांगडे, जाय बांगडे, हाबनूस, टोळ असे मस्त मासे आहेत. या उरण नाक्यावरच्या मासळी बाजारात भरपूर प्रमाणात मोठमोठे मासे सुद्धा बघू मिळतात. आता गेले दोन तीन दिवस सतत पाऊस पडत असल्यामुळे मासे थोडे कमी असतात बाजारात. पण मोडीवसा मासा, मोडीवसा आहे ना हा? कुठला मासा आहे ताई?
सकला मासा.
सकला, सकला मासा म्हणजे आपण त्याका मोडीवसा मासा म्हणतो. हे समुद्रातले खेकडे आहेत आणि पुढे राणे मासे म्हणजे लाल मासे, असे चांगले चांगले मासे आपल्याला या बाजारात बघू नेहमीच मिळतात. आज आपण बघूया आणखी पुढे मोठं बाजार असताय हो. या बाजारात काय काय मासे आहेत ते आज आपण बघतो. सरंगे आहेत, सुरमई वगैरे होतच. होय,
हे टोल आहे, हलवा आहे, सुरमई आहे.
हा ताईंकडे अरे वा, एकदम जाय बांगडे एकदम ताजे आहेत. बांगडे मोठे बांगडे आहेत ना, कसे आहेत ते?
शंभरला वाट आहे.
बांगड्यांचा वाटा शंभरला आहे. करली आहेत, टोळ आहे, त्याच्यानंतर ते हलवे तीनशेला जोडी हलव्यांची.
टोल आहे, बाला आहे. चांगले आहे की तीनशेला जोडी.
सुरमई वगैरे, करली, छानपैकी मासे चांगले आहेत, भरपूर आहेत. मग आज रविवार असल्यामुळे आणखी लोक आता अजून येतील. आपण सुरुवातीकच येलो गर्दीच्या आधीच, कारण दहाच्या नंतर भरपूर गर्दी होता या बाजारात.
आता बदलायला ना तुम्ही मामा, सगळे बदलून दे, सगळे बदलून दे.
Panvel महानगरपालिका मच्छी market असा या उरण नाक्यावरच्या या मासळी बाजाराचं नाव असा. चला आता आपण मुख्य मासळी बाजाराच्या इमारतीमध्ये जाऊया. बघूया लाईट गेली या खेकड्याने भरलेली आहे, खाडीतले खेकडे. आणि बघूया दर जाणून घेऊया. तर ताई काढतायत.
हो यार, किती हो किती हो?
हे पण मासे आहेत भरपूर मस्तपैकी, वेगवेगळी मोठी पापलेट आहे. ताई कसे पापलेट आहे ही?
पापडीला बाराशेचे, आठशेला दे.
बाराशेची सगळी ना, जवळजवळ एक दोन तीन चार सहा पापलेट आहेत. बाराशेला सहा पापलेट, आठशेला देणार. आणि बोंबीलचा वाटा कसा?
बोंबील शंभर, ते सर्वे दोनशे, दीडशेला दे.
आणि हे मोठे आहेत ते दोनशे दोनशे रुपयात तेवढे मोठे बोंबील आहेत बघा. बाप रे, फ्रेश बोंबील एकदम.
बोंबील फ्रेश आहे.
बोंबीलचा रंगच सांगता फ्रेश आहेत ते. सुरमई आहेत, प्रॉन्स आहेत, छान मासे आहेत एकदम.
तुम्हाला येत आहे भाऊ आहे खेकडे
हा हे बघा, हे बघ खेकडे मस्तपैकी असतात ताईकडे आणि एकदम जिवंत खेकडे आहेत बघा.
आमच्या Panvel मध्ये सस्ते खेकडे असतात. Panvel मध्ये सस्ते असतात.
कसे कसे ते ताई दिले?
हे चारशे वाटे दिला, सातशे वाटे, चारशे दिला.
चारशेला वाटाण जवळजवळ पाच सहा खेकडे मोठे दिले त्याने. हे बघा भरपूर खेकडे आहेत. वरती एक खेकडा दिला पण. अरे वा, हो हो, Panvel म्हणजे आपल्या उरण नाक्यावरच्या बाजारात खेकडे आणि मासे स्वस्तच असतात.
Panvel चे बाजार सस्ते असतात.
हो हो हो, हे बघा या दादाने कसे घेतले खेकडे ते?
आहे, मला चिंबोऱ्यांची माहिती आहे.
अच्छा, <laughs> चिंबोऱ्यांची त्यांना माहिती आहे कारण ते अलिबागवाले. अच्छा, अलिबागवाले Panvel ला मासे घेऊ गेले असं आलं तर. अच्छा चला, thank you. सुरुवातीकच काळ्या पाटाचो म्हणतो आम्ही, पाटाचो हलवो म्हणतो, मोठो मोठे हलवे आहेत दोन आणि सुरमई वगैरे आहेत. Panvel च्या या बाजारात या हलव्याची किंमत काय आहे ती जाणून घ्या. कसं काय हा हलवा कसा आहे?
हलवा आहे हजार रुपये.
हजार रुपयाला एवढा मोठा हलवा आहे हो. केवढं मोठं होतं मी सांगते. <laughs> नक्कीच या हलव्याची किंमत दोन एक हजार रुपये आपल्या गावात वगैरे मिळत असतात असं मग पाठीचो मोठो हलवा या ताईंकडे, पापलेटा वगैरे असे भरपूर सारे मासे आज आपण या Panvel च्या बाजारात बघणार असो. चला, हे सुद्धा सुरमई आहेत, बांगडे आहेत आणि चांगल्या पद्धतीचे मासे या बाजारात नेहमीच बघू मिळतात. तसे आजही आपण बघणार असो. मोठी प्रशस्त इमारत ही मासळी बाजाराची आणि हे वाम मासे कापून ठेवलेले आहेत. ताई कशा तुकड्या आहेत या वाम माशाच्या? शंभर रुपयाची एक तुकडी आहे, म्हणजे साधारण शंभर रुपये असे वगैरे दर असतात. आता या ठिकाणी रावस मासो, जो कॅल्शियमयुक्त रावस मासो, अगदी ताजे मासे दिसतात, अगदी चकचकीत आहेत. हे बघा रावस मासे कॅल्शियम असल्यामुळे भरपूर त्याका मागणी आहे सध्या. पापलेट आहेत, सरंगे आहेत. ताई कसे आहेत हे रावस कसे आहेत?
पाचशेला एक
पाचशेला एक. आणि पापलेटचा वाटा
हजार.
हजार रुपये. आणि हे मोठे सरंगे आहेत, सुरमई आहेत. साधारण सुरमईचा दर काय ताई? सातशे रुपयात मोठी सुरमई आहे. असे सगळ्या माशांचे किमती आज आपण थोडेफार जाणून घेऊया. ही Panvel च्या बाजाराची मोठी इमारत आहे. बघ या ठिकाणी बाप रे, एवढा मोठा खापरी पापलेट ना, हा पापलेट आहे ना, खापरी पापलेट. खापरी पापलेट बघा केवढा मोठा. कसा ते खापरी पापलेट?
हो, तीन हजाराला.
तीन हजारात खापरी पापलेट हा. आणि हो मोठो जिताडो, जिताडो कसो हा?
खाडीचा मवा, उलवा मवा, उलव्याचा खाडीचा हा हजार रुपये किलो तुकडा.
कसला? अच्छा, तुकडा हजार रुपये.
आणि अक्का पाहिजे असेल तर सहाशे सातशे रुपये किलो पण खाडीच आहे.
अच्छा, सहाशे सातशे रुपये किलो आहे. ह्यो खाडीतलो जिताडो हा, उलवे खाडीतलो आणि ताजो आहे एकदम.
कोलंबी आहे, पापलेट आहे.
अं, सहाशे रुपये जर अख्खो घेऊचो आलो तर जेवढं की चार पाच किलोचा असेल ना, तीन किलोचा म्हणजे साहित्रिक अठरा अठराशे रुपये किंमत होईल त्याची.
आहे ना,
खापरी पापलेट बघा केवढी आहे ती ताईंकडे. औ आणि मोठे टायगर प्रॉन्स सुद्धा आहेत. बाप रे, ताईंकडे जबरदस्त मासे आहेत. ताई, प्रॉन्स कशा किलो आहेत आज?
प्रॉन्स आठशे रुपये किलो, ताजी ताजी.
आठशे रुपये किलो आहेत. छान ताजे ताजे ना एकदम.
हा, फ्रेश, काटा बी वजन किलर, मच्छी पण फ्रेश.
आईंचं ताईंचं एकदम चेहरा पण हा काटा फ्रेश मासे,
पन्नास शंभर जास्त जातील किलो मागं, पण मच्छी फ्रेश, फसणार नाही. इथं फसवणूक नाही.
मच्छी एकदम फसवणूक नाही ताईंकडे, फसवणूक नाही.
हा, फसवणूक.
अं, ताईंचा नंबर आहे nine eight one nine five zero seven four three five. तुमका जर मासे ह्या Panvel च्या आजूबाजूला आमचे malvani कोकणी लोक असतील, त्यांना मासे हवे असले तर ह्या ताईंकडे येऊन मासे घ्या.
कधी पण आले तरी फोन करा.
खरोखर ताजे मासे आहेत. पापलेट बघा केवढे.
कधी पण आले तरी आम्ही market च्या बाजूलाच राहतो.
हा
कधी पण मच्छी लागली तर आम्ही market च्या बाजूला राहतो. फक्त फोन करायचा, आम्ही सांगणार मच्छी काय काय आहे आमच्याकडं.
हा जर तुमका मासे हवे असतील, ऑर्डर द्यायची असाल तर nine eight one nine five zero seven four three five या नंबरवरती तुम्ही माशाची ऑर्डर ताईंना देऊ शकता. ताई तुमका ताई ह्या मास मासळी बाजाराच्या जवळच राहतात, ते तुमका मासे आणून देऊ शकतात ऑर्डरप्रमाणे.
हा, देऊन द्या.
चला, तुमचं नाव काय म्हणाल ताई?
सांगू ना पाटील.
पाटील ताई आहेत आमच्या. चला, धन्यवाद, छान माहिती दिली. हां, प्रॉन्स कसे आहेत म्हटलं?
प्रॉन्स आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो प्रॉन्स, केवढे तरी मोठे आहेत.
कोणी सातशेने मागले एक किलो देतो आम्ही.
हां, म्हणजे जर सातशेने मागितले तर देतात ताई. चला पुढे जाऊया. धन्यवाद ताई.
चहा वगैरे येता
नाही नाही नाही, धन्यवाद. चला,
तुमचं नाव का?
छान इमारत आहे एकदम सुटसुटीत आहे. आज जरा भयंकर पाऊस पडत असल्यामुळे गर्दी कमी आहे, पण बघूया, भरपूर सारे मासे आहेत. बापरे, हे केवढे तरी मोठे मासे आहेत. अगदी मोठी पापलेटा, छान माशांची मांडणीच एवढी सुंदर आहे ताईंकडे. आणि ही मोठी सुरमई आहे, बापरे केवढी मोठी सुरमई आहे. ताई कशी किलो आहे सुरमई? हजार रुपयाला किलो आहे. ही जवळजवळ दहा बारा किलोची असेल, दहा बारा किलोची सुरमई असेल. माशांची मांडणी बघा किती छानपैकी केलेली आहे. सुंदर मासे, रावस, हलवे, सुरमई, बापरे काय मासे नाही तसे नाही, सगळ्या प्रकारचे मासे आहेत. हलव्यांचे बघा किती वाटे आहेत. आणि साधारण दर आपण जाणून घेतो. अरे आमचे प्रमोद बुवा, नमस्कार बुवा.
नमस्कार नमस्कार मित्रा, खूप दिवसांनी व्हिडिओ.
अरे क्या बात आहे प्रमोद बुवा, आमच्या तांबड्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात. आणि हे बुवा आमचे उत्कृष्ट भजनी गायक आहेतच, नेव्हीमध्ये नोकरी करतात, Panvel ला राहतात. आज मासे घेऊ गेलास?
हो हो, करली घेतली बघा,
काय काय घेतलास मासे? अरे वा, कशी पडली ती? प्रमोद बुवानी करली घेतलं. बाबा माझ्या सनसनीत करली या. कशी घेतलास ती?
चारशे रुपये.
छान मोठी करली घेतल्यानी बुवानी.
चला आता आणखी पुढे बघूया मासे. आणि असे प्रमोद बुवांची पण भेट झाली. हे तुकडे करून ठेवलेले आहेत. साधारण शंभर दोनशे रुपये अशी किम- किंमत असतात तुकड्यांची. आणि आज ह्या बाजारात मात्र खापरी पापलेट भरपूर बघू मिळतात. ताईंकडे मोठं जि जिताडो मासो कापलेलो बघा, एकदम ताजो मासो. अरे बाप रे, ही खीव बघूनच कळता मासो ताजो हा की नाही ते.
हा हॉटेलमध्ये पार्सलला जातो.
हे बघा तुकडे काढून ठेवले आहेत, वाटे लावणार ना त्याचे.
हॉटेलला चाललंय.
हॉटेलला चालले ताईंकडून.
जयवंत ढाबा, जयवंत ढाबा.
कुठल्या हॉटेलला? जयवंत ढाब्यावरती ह्या जिवंत जिताड्याक त्याने कापून त्याचे वाटे आता ते तुकडे त्या हॉटेलला पाठवणार आहेत, है ना. केवढा तरी मोठा त्यांच्याकडे मोठा जिताडो मासो होतो.
बारा किलोचा जितारा आहे.
काय म्हणताय?
बारा किलोचा जितारा आहे तो.
अच्छा,
बारा किलोचा आहे.
असा अशा आहे काय? म्हणजे ह्या जिताडाचा पण प्रकार आहेत वेगवेगळे.
नाही, म्हणजे किल्लू बारातला.
बारा किलोचं जिताडो त्यांच्यानी कापून ठेवल्याने आणि तो आता हॉटेलला पाठवणार आहेत. आणि बऱ्याच प्रकारचे मासे ताईंकडे आहेत. हे बघा छानपैकी खापरी पापलेटा आहोत, त्याचप्रमाणे सिल्वर पापलेटा सुद्धा असत. असे खापरी पापलेटाचे हे सगळी सगळे वाटा आहे काय खापरी पापलेटाचा?
कापडी पापलेट हजार रुपये किलो.
काय किल्लू वरती आहे.
हजार रुपये किलोवरती आहेत.
बाराशे आणा भेटल तसं बारा.
ही काळी पापलेट आहे त्याका आम्ही खापरी पापलेटा म्हणतो, ती हजार रुपये किलो. आणि ही जी सिल्वर पापलेट आहे ती बाराशे रुपये किलो. असे सुंदर मासे बाजारात आपणाक या बघूक मिळतात. तर हे बघा छानपैकी पापलेटा बघून आता आपण पुढे जाऊया. हा चला, धन्यवाद. बहुतेक बोंबील, बांगडे असे मासे भरपूर मिळतात. बोंबील तर एकदम फ्रेशच वाटतात, एकदम ताजे बोंबील. लाल लाल जेव्हा बोंबील दिसतात ना तेव्हा त्या बोंबील समजायचे की ते ताजे आहेत. तर या ताईंकडे सुद्धा बोंबीलचे वाटे आहेत, सरंगो कापतात. या गल्लीत आपण बघूया खयचे खयचे मासे आपणाक बघूक मिळतात ते. हो, हे मोठे मासे आहेत एकदम. हा नमस्कार. लेपी, जाय बांगडे भरपूर प्रमाणात. लेपी भरपूर दिवसांनी लेपी बघू लेपो बघू मिळाले. कसे लेपे आहेत ते ताई? शंभरला वाटा आहे लेप्यांचा. टोळ मासे वगैरे भरपूर प्रमा वेगवेगळे मासे आहेत. आणि हे जरा मोठे मासे दिसतात, बघूया. बापरे, हे सगळे जिताड आहे, घोळ मासे, वाम मासा बघा केवढा आहे. बापरे, अगदी पिवळी धमक वाम मासा केवढं तरी मोठं. जिताडे आहेत. त्याचप्रमाणे सारखे दिसणारे मासे असले तरी वेगवेगळे आहेत. ही जी आपण दिसतो ती घोळा, हो जिताडो मासो आणि हो रावस मासो. साधारण तुकडी काय दादा? तीनशे रुपयाला पाव किलो, म्हणजे साधारण किलोचा हिशोब आहे, म्हणजे बाराशे रुपये किलो. मस्त बाजार आहे आणि भरपूर सारे मासे या बाजारात बघू मिळतात. आणि ह्या Panvel च्या आजूबाजूचे जेवढे लोक आहेत म्हणजे खांदेश्वरपासून ते बरेचसे लोक या बाजारामध्ये मासे विकत घेऊ येतात. नको मोडीवसा मासा, जे का आपण malvani भाषेत मोडीवसो मासं म्हणतात, काही लोक आपल्या malvani भाषेत ज्या माशाक मोडीवसो म्हणतो त्या माशाक या मुंबईच्या आमच्या भाषेत किंवा आमच्या कोळी बांधवांच्या भाषेत सकला मासा सुद्धा म्हटलं जातं. या ताईंकडे बघा भरपूर प्रमाणात जिताडा आहे, सकला आहेत आणि स्लाईस आहेत. जिताडा बघ, हा पाचशे रुपये जिताडा किलो आहे. बाप रे, एकदम ताजा एकदम. ज्याची खीव म्हणजे ज्याची खीव लाल तो एकदम ताजा असं म्हणतात बघा. केवढे तरी छानपैकी मासे आहेत ताईंकडे. कशाची गाबोळी आहे ती? जिताडाची गाबोळी बघा केवढी लाल लाल आहे.
करलीचे आहे का? अर्धी ते
हे बघा छानपैकी दादा अं, जिताड्याची ती करलीची, करलीची म्हणाल ना, कर करलीची करलीची गाबोळी आहे. खायला ही अं, म्हणजे आपण गाबोळी म्हणतो त्याला, छान असते खायला वगैरे. हे बघा हे मोठे जिताडा, वाम मासे, असे छानपैकी मोठमोठे मासे आज आपणा की आमच्या Panvel च्या बाजारात बघूक मिळतात. एक प्रॉन्स कसे आहेत हे?
हे प्रॉन्स अडीचशे रुपये पाव आहे, आठशेला किलो देत आहे.
आठशे रुपये किलो आहेत ताईंकडे.
समुद्राचे.
हे समुद्राचे प्रॉन्स आहेत, म्हणजे त्याला टायगर प्रॉन्स सुद्धा म्हणतात ना, टायगर प्रॉन्स. हां, आणि जिताडे आणि वाम मासे. चला धन्यवाद. मायबाप रसिक प्रेक्षक हो, कसं वाटलं हो Panvel च्या बाजाराचा व्हिडिओ? या बाजाराच्या व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिको धन्यवाद, जय हिंद.